Raj Thackeray यांनी सोशल मीडियावरून बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलं. या पोस्टच्या माध्यमातून बाळासाहेबांना अभिवादन करताना राज ठाकरेंनी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेलाही टोला लगावलाय. हिंदू म्हणून अस्मिता जागवणारे बाळासाहेबच होते असं Raj Thackeray यांनी नमूद केलंय. बाळासाहेबांसाठी हिंदुत्व हा विषय अस्मितेचा होता असं म्हणत राज ठाकरेंनी शिंदेंच्या शिवसेनेला टोला हाणलेला आहे. तसंच हिंदुत्व हा विषय व्होट बँकचा नाही असं म्हणत भाजपवरही निशाणा साधलाय. पाहुयात Raj Thackeray यांनी नेमकी काय पोस्ट केलेली आहे. शिवसेना पक्षाचे संस्थापक, हिंदू हृदय सम्राट आणि माझे काका स्वर्गीय Balasaheb Thackeray यांची आज पुण्यतिथी. देशाच्या इतिहासात भाषिक अस्मितेच्या जोरावर एक प्रचंड चळवळ निर्माण करून त्यातून एका राजकीय पक्षाला जन्म देणारे बाळासाहेब आणि पुढे जातीय अस्मिता तीव्र होण्याच्या काळात आणि भारतीय जनता पक्षाचा कमंडलवाद फोफावायच्या आधी हिंदू म्हणून अस्मिता जागी करणारे बाळासाहेबच. पण म्हणून बाळासाहेबांनी हिंदूंकडे व्होट बँक म्हणून नाही पाहिलं. त्यांच्यासाठी हा विषय अस्मितेचा होता, धर्माप्रतीच्या प्रेमाचा होता. आणि हे करताना बाळासाहेबांनी प्रबोधनकारांकडून आलेला तर्कवाद पण सोडला नाही. बाळासाहेब हे कमालीचे हिंदू प्रेमी होते, पण म्हणून त्यांच्यातली चिकित्सक वृत्ती लोप पावली नाही. त्यामुळे बाळासाहेबांची प्रतिमा चोरून हिंदुत्वाचे वारस म्हणून मिरवणाऱ्यांची किंवा त्यावर मतं मागणाऱ्यांची गंमत वाटते. ना त्यांना बाळासाहेब माहीत आहेत, ना त्यांना प्रबोधनकार माहीत आहेत. अर्थात ऐकणं आणि वाचणं यांचा दुष्काळ असल्यामुळे. त्यामुळे त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची झालेली मशागत किती समृद्ध होती या पुसटशी देखील कल्पना नाही.
Zee 24 Taas.